तर आपण आता या ठिकाणी पाहतो माझ्या विद्यार्थी मित्रांनो की महाराष्ट्र शासनाच्या मार्फत महाज्योती असेल, बार्टी असेल, सारथी असेल किंवा TRTI असेल, तर या संकेतस्थळांवरती या प्रशिक्षण संस्थांमध्ये माझ्या या SC असेल, ST असेल, OBC असेल, VJ असेल, NT असेल, SEBC असेल या विद्यार्थी मित्रांसाठी त्या स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये प्रशिक्षण घेण्यासाठी त्यांना या ठिकाणी प्रोत्साहन दिलं जात आहे. आणि हे प्रोत्साहन आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की ते कसं असणार आहे, त्याचं स्वरूप कसं असणार आहे. पण या ठिकाणी विद्यार्थी मित्रांना जो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी प्राप्त होतो तो म्हणजे, सर जर एकदाच याच्या आधी शिष्यवृत्ती घेतली असेल तर पुढे मात्र ती शिष्यवृत्ती म्हणजे ती स्कॉलरशिप घेता येते का? तर यासाठी मी विद्यार्थी मित्रांपुढे आलोय, कारण अशा प्रकारचे काही प्रश्न आम्हाला सातत्याने कमेंट बॉक्समध्ये आणि इन्स्टिट्यूटला विचारले जातात. तर हा एक संभ्रम विद्यार्थी मित्रांचा मी दूर करणार आहे पुढच्या काही मिनिटांमध्ये. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा माझ्या विद्यार्थी मित्रांनो, तुमचा एकूण एक डाऊट याच्यामध्ये या रिलेटेड क्लिअर होणार आहे. तर नमस्कार, मी तुमचा मित्र ऋतुराज शिंदे आणि या reliable स्पर्धा परीक्षा केंद्राच्या या प्लॅटफॉर्मवरनं तुमच्या समोर या ठिकाणी आलेलो आहोत. तर आपण जर बघितलं माझ्या विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात कॉमन विचारणारा प्रश्न, सर एकदा जर का स्कॉलरशिप घेतली असेल तर दुसऱ्यांदा ती घेता येते का? मग इथं अजून काही प्रश्न उद्भवतात की सर या आधी 2000 उदाहरणार्थ 2021 मध्ये मी police भरती केली होती, म्हणजे या ज्या स्पर्धा परीक्षा आहेत, जसं आपण ही जी CET असेल किंवा हे प्रशिक्षण आहेत, तर मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की हे police भरतीसाठी सुद्धा आहे, तलाठी असेल, MPSC असेल, UPSC असेल, बँकिंग आहे, इंजिनिअरिंग आहे, तर या ज्युडिशियरी आहे, तर याच्यामध्ये हे सगळे प्रशिक्षण प्राप्त होईल. मग जर एखाद्या विद्यार्थी मित्रांनी उदाहरणार्थ 2021 मध्ये police भरतीसाठी जर प्रशिक्षण घेतलं असेल आणि शिष्यवृत्ती घेतली असेल तर त्याचा हा प्रश्न की सर मग मला 2024 ला एक तर police भरती असू शकते परत एकदा, किंवा मग MPSC असू शकते, UPSC असू शकते, XYZ banking असू शकते, तर मला परत एकदा या ठिकाणी शिष्यवृत्ती घेता येऊ शकते का, असं अप्लाय करता येऊ शकतं का? हा एक खूप बेसिक प्रश्न विद्यार्थी मित्रांनी विचारलेला आहे आणि या प्रश्नामध्ये सुद्धा हा एक उपप्रश्न सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतो. तर या ठिकाणी जर आपण संकेतस्थळावर जाऊन पाहिलं तर याचं स्पष्ट उत्तर आहे, जर वेगवेगळ्या सेम परीक्षा जरी असेल, म्हणजे police भरती जरी असेल किंवा मग वेगवेगळी परीक्षा जरी असेल, तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांना ही शिष्यवृत्ती प्राप्त होणार नाही. जरी त्याचं म्हणणं की मी मागच्या वेळेस police भरती केली आणि मला आता MPSC करायची आहे, तरी सुद्धा तो या संकेतस्थळावरती अर्ज भरण्यास पूर्णपणे अपात्र ठरेल. लक्षात घ्या. आता तुम्ही म्हणता ना, आता बऱ्याच वेळेस आम्हाला हे जाणवलंय पर्सनली की फॉर्म भरताना भरला जातो, म्हणजे विद्यार्थी मित्र बऱ्याच वेळेस खरी माहिती टाकत नाही. इथं हे या प्रकारचं तुम्हाला ते फॉर्म भरता तुम्ही, जसं जसं तुम्ही पुढे जाता प्रोफाईलमध्ये फॉर्म भरत असताना हा प्रश्न तुम्हाला दिसतो, have you taken admission or benefit of any course sponsored by TRT for preparation of competitive exam. तर विद्यार्थी मित्रांनी ज्यांनी आधी पण घेतलेली असेल तो म्हणतो नाही, पण ऍक्च्युअल मध्ये त्यांनी कधी काही घेतलेली आहे तर हे तुम्हाला सिलेक्ट होऊ शकतं, कारण हा अनुभव फॉर्म भरल्यावर येत असतो. हा आमच्या टीमने या ठिकाणी भरून म्हणून आम्ही तुमच्या पुढे उभे आहे. मग फॉर्म भरला जातोय, फॉर्म भरला जातोय, पण ज्या वेळेला तो सबमिट होईल तर त्या ठिकाणी तुम्हाला अडचणी येऊ शकतात. आणि जरी यदा कदाचित तो फॉर्म सबमिट देखील झाला असेल पण तरी सुद्धा ज्या वेळेला उद्याच्याला हे प्रशिक्षण केंद्रावर तुम्ही जाल प्रशिक्षण घ्यायला किंवा शिष्यवृत्तीचा विषय येईल तर त्या वेळेला तुम्हाला सरळ सरळ जागेवरती अपात्र केलं जाईल. आता तुम्ही आम्हाला विचारू शकता की या ठिकाणी असं कसं जमेल सर, तर मुद्दा हा आहे की ज्या वेळेला आमच्या टीमने यांच्या हेल्पलाईनला त्यावेळेला संपर्क साधला होता आणि त्यांना विचारलं की तुम्ही जर सांगितलं की हे होऊ शकत नाही पण तरी सुद्धा फॉर्म भरला जातोय आणि इन सम केसेस तो अप्लाय सुद्धा होतोय, पण तरी सुद्धा असं का, तर त्यावेळेला त्यांनी सांगितलं, हेल्पलाईननी अत्यंत स्पष्टपणे सांगितलं की आमच्याकडं तुमचं आधार आणि मोबाईल नंबर आहे म्हणून. ओके, आता मोबाईल नंबर जरी तुम्ही दुसरा टाकू शकता पण आधार नंबर हा तुमचा ऑलरेडी आमच्याकडे लिंक झालाय आणि या आधार लिंक झालेल्या कारणावरून आम्हाला तुम्ही या आधी सुद्धा इथं प्रवेश घेतला होता का, या प्रशिक्षण संस्थांमध्ये तुम्ही आले होते का, तर हा रेकॉर्ड कळतो आणि मग आम्ही तुम्हाला उद्याच्याला सुद्धा या ठिकाणी अपात्र ठरू शकतो. तर हा एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा आम्हाला या ठिकाणी विचारण्यात आलाय की या ठिकाणी जर समजा गव्हर्नमेंट एम्प्लॉई असेल एखादा, उदाहरणार्थ तलाठी police असेल आणि त्याला तयारी करायची UPSC MPSC ची आणि तो जर सदर कॅटेगरीतून येत असेल तर अशा वेळेला त्या ठिकाणी सरळ सरळ जर गव्हर्नमेंट एम्प्लॉई असेल तर त्याला अप्लाय करता येत नाही, स्पष्टपणे दिलेलं आहे. Okay, government employee cannot apply, म्हणजे कोणतीही पोस्ट जर काढली असेल तरी सुद्धा या ठिकाणी अप्लाय करता येत नाही. पण स्टील जरी तुम्हाला या ठिकाणी माझ्या विद्यार्थी मित्रांना अजून काही क्युरीज असतील, डाऊट्स असतील तर तुमच्या या स्क्रीन खाली तो जो पट्टीवरती जो नंबर जात आहे तो या ठिकाणी तुम्ही त्याच्यावरती संपर्क साधू शकता. Reliable स्पर्धा परीक्षा केंद्र तुमच्या सगळ्या क्युरीज या ठिकाणी दूर करेल. धन्यवाद.